डिसेंबर महिना संपलेला आहे, पण महाराष्ट्रात थंडी अजून संपलेली नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होणार आहे. अनेक भागांमध्ये थंडीचा जो पारा आहे तो वाढणार आहे. काही काही भागांमध्ये तर एका आकड्यावर सुद्धा हे तापमान जाऊ शकतं. हवामान विभागाने पुढच्या काही दिवसांसाठी नक्की काय अलर्ट दिलेले आहेत, काय इशारे दिलेले आहेत, कुठल्या भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण असणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आजच्या दिवसामध्ये कुठे कशा प्रकारे थंडी होती, कुठे किती तापमानाची नोंद झालेली आहे ते आपण पाहणार आहोत. जर आपण इकडे पुण्यामध्ये बघितलं तर तिथे बारा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सांगलीमध्ये तेरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, साताऱ्यात सुद्धा तेरा पॉईंट नऊ, नाशिकमध्ये बारा पॉईंट दोन, जळगावमध्ये आठ पॉईंट आठ, परभणीमध्ये तेरा पॉईंट पाच, बारामतीत बारा पॉईंट सात, मुंबईमध्ये अठरा पॉईंट सहा, अकोल्यात चौदा पॉईंट चार, नांदेडमध्ये बारा पॉईंट पाच, संभाजीनगर पंधरा, तर नागपूरमध्ये तेरा पॉईंट सात डिग्री तापमानाची नोंद झालेली आहे. इकडे जर आपण बघितलं तर जळगावमध्ये मध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सध्या महाराष्ट्रात थंडी असून जळगावमध्ये जर आपण बघितलं तर आठ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. आता हिमाचल प्रदेश असेल किंवा त्या बाजूच्या आसपासच्या परिसरामध्ये जे वारे असतील तिथे बर्फवृष्टी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याच्यामुळेच उत्तर भारतामधून जे वारे आहेत ते थंड वारे दक्षिण भारतामध्ये येत आहेत आणि हेच वारे सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला फिरताना दिसत आहेत आणि याच वाऱ्यांमुळे सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये थंडीचा तडाखा वाढणार आहे. आणि हाच थंडीचा तडाखा जर आपण इथं बघितलं तर कुठल्या भागामध्ये किती तापमान असू शकतं हे या सगळ्यावरून आपल्याला या आकड्यांवरून दिसत आहे. जळगावमध्ये सगळ्यात कमी तापमानाची नोंद आजच्या दिवसामध्ये होणार आहे. जर आपण पुढे बघितलं पुढच्या काही दिवसांसाठी कुठल्या भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण असणार आहे, सात ते नऊ म्हणजेच पुढच्या दोन दिवसांचा जर आपण विचार केला तर तिकडे महाराष्ट्रात कोरडं वातावरण असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. दहा ते अकरा जानेवारी म्हणजेच त्याच्या पुढचे दिवस जर आपण बघितले तर तिथे कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. दहा ते अकरा जानेवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये म्हणजेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं आणि याच ढगाळ वातावरणामुळे या तिन्ही भागांमध्ये, या तिन्ही प्रदेशांमध्ये जर आपण बघितलं तर पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. या विभागांमध्ये कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणामुळे पावसाच्या सरी बरसू शकतात. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भामध्ये दहा ते अकरा तारखेला कोरडं वातावरण असणार आहे, पण या भागांमध्ये थंडीचा जो पारा आहे तो आणखीन वाढणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढच्या चार ते पाच दिवसांचा हा अंदाज होता आणि एकूणच हा जर अंदाज आपण बघितला तर इकडे आपल्याला हेच लक्षात येणार आहे की थंडी महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. तर महाराष्ट्राचा अंदाज आपण तुम्हाला सांगितला. आता देशामध्ये काय परिस्थिती आहे आजच्या दिवसात जर आपण बघितलं तर राजस्थान असेल, त्याचबरोबर इकडे उत्तर प्रदेश असेल, त्यानंतर मध्य प्रदेश असेल आणि या सगळ्या बाकीच्या भागांमध्ये बिहार असेल, ओडिशा असेल, आसाम, मेघालय असेल, पंजाब असेल, हिमाचल प्रदेश असेल, या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच शीतलहर या सगळ्या भागांमध्ये असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. देशातील भागांमधला हा सगळा अंदाज होता. आता महाराष्ट्रामध्ये काय कशा प्रकारचे अलर्ट दिलेले आहे ते सुद्धा आपण सांगितलंच. पण हे काही भाग आहेत, पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, इकडे राजस्थान असेल, या सगळ्या भागांना सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पुढचे चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर मुंबई आणि आसपासच्या प्रदेशांमध्ये सुद्धा, परिसरामध्ये सुद्धा थंडीचा तडाखा वाढू शकतो, ढगाळ वातावरण होऊ शकतो, असाच अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.